परवा दिवशी संध्याकाळी. आज सगळे संपले, दोघांसाठी एक एकच राहिला, एवढे मी खाल्ले.
हे माझ्या नावाचं आहे, पण ह्याने मला दाखवलं नाही बरं का, दाखवलं नाही मला तर.
दिसायला सिंपल आणि पाकातले लाडू हे खूप जास्त चविष्ट आहेत, एकदा नक्की ट्राय करा. आता वाजले होते संध्याकाळचे 6, पण गेल्या 7-8 दिवसापासून मला लाडू खायची खूप जास्त इच्छा झाली होती. मला ना बेसन पिठाचे लाडू खूप जास्त आवडतात आणि आता म्हटलं 6च वाजले आहेत आणि स्वयंपाक बनवून तरी काय करणार, म्हटलं त्यापेक्षा आपल्याला आवडतात ना ते लाडू अगोदर बनवून घेऊ आणि नंतर स्वयंपाक करेल. 6 वाजता बाहेरचं वातावरण मस्त येत होत आहे आणि गाड्या येताना जाताना आपण बघत राहतो. खूप सोपे आहेत हे लाडू, पण वेगळ्या पद्धतीने आहे. जसं मराठवाड्यात बनवतो आमच्याकडे अशाच पद्धतीने बनवले जातात. अर्धा किलोच बेसन पीठ घेतलं होतं, कारण की ना माहीच्या पप्पांनी गोड खायचं सोडून दिले आणि माही पण जास्त खात नाही, मला एकटीलाच आवडतात, त्यासाठी म्हटलं आता अर्ध्या किलोचेच बनवायचे. पाणी टाकून मस्त हलक्या हाताने छान असा पेढ्यासारखा गोळा तयार करून घेतला मळून आणि खूप मस्त बघा पेढा आहे तसंच वाटतंय. आणि थोडंसं बडीशेप इलायची थोडंसं हलकंसं भाजून घेतलं, म्हणजे मग मला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं होतं. आणि एक गोळा घेतला आणि मस्त दोन्ही साईडला तेल लावून हातावर असं थापून घेतलं आणि त्याला आपण लाटूही शकतो, पण मी असं झटपट होईल म्हणून बनवून घेतलं माझ्यासाठी पटकन. आणि तव्यावरती ना थोडंसं जास्त तेल टाकायचं आहे आणि त्यानेच त्यावरच भाजून घ्यायचे. आमच्याकडे ना याला तळतात पूर्ण तेलात, पण मी असं जास्त तेल टाकून भाजूनच घेते. खूप जास्तही नाही भाजायचं आणि खूप कमी नाही, अशा पद्धतीनं भाजून घ्यायचं आहे. आणि खरं सांगते ताईनो, खूप जास्त टेस्टी बनतात. तुटले तर काही हरकत नाही, ते आपल्याला चुराच करायचा आहे. आणि बाजूला एका गॅसवर मी ठेवलं होतं पाक तयार होण्यासाठी थोडंसं पाणी आणि बघितलं एक छोटंसं हे साखर टाकली आहे मी. आता पाक तयार होईपर्यंत ज्या भाकरी बनवून घेतल्या होत्या ना त्याला असं चुरा करून घ्यायचा एकदम खूप बारीक. आणि याला ना आता मिक्सरमधून परत काढणार आहे, म्हणजे असे काही मोठे मोठे राहत नाही, ते हातावर काही सगळे बारीक करता येत नाही, म्हणून मिक्सरमधून बारीक करून घेतले ना सगळं एकदम पिठासारखं होऊन जातं ते. तर अशा पद्धतीनं मी सगळं हे बारीक करून घेतलं आहे मिक्सरमधून. आणि त्यात थोडं थोडं बडीशेप इलायचीची मी जे पावडर बनवून घेतली होती ना तेच टाकत आहे, त्यानेच खरी चव येते त्याला, एकदम असं वाटतं जसं काही पेढे आहेत तसेच होतात ते. आणि यात आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं ते, म्हणजे सगळे एकदम मिक्स झालं ना तर मग चांगली चव येते त्याला, टेस्टी बनतात. आणि जो पाक तयार करायला ठेवला होता तो पण झाला आहे बघा. पहिलं तर मला वाटलं की मला ही रेसिपी जमते की नाही काय माहीत, कारण की सगळं आता पाकवरतीच आहे ते. मला वाटलं आता हे पाक थोडंसं पातळ झालं असेल, पण नाही, दुसऱ्या दिवशी एकदम मस्त. मी खरं सांगते तुम्हाला, असं जास्त हे नाही, बडाई नाही मारत आहे, पण माझ्या सासूपेक्षा आणि माझ्या आईपेक्षा दोघीपेक्षाही छान लाडू झाले होते खरंच. मला वाटलं की दोन्ही पाक पुरते की नाही म्हणून मी दोन्ही साईडला थोडं थोडं काढून ठेवलं होतं आणि पाक व्यवस्थित पुरलं, यात थोडा मिक्स केला आणि जो काही राहिला होता ना तो पण घेतला आणि त्यातही मिक्स करून घेतला आणि मस्त त्याच्या अंदाजाने बरोबर पाक झाला होता.
तर अशा पद्धतीने मी सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं बघा. आणि एका ताटाला मग तूप लावून घेतलं आणि मग छोटे छोटे लाडू बनवले. अगदी असे जसं काही दुसऱ्या दिवशी वाटत होतं ताईनं पेढे आहेत. मी खरं सांगते तुम्हाला, रात्रीच त्यातले अर्धे संपले होते. दुसऱ्या दिवशी आम्ही पूर्ण संपवले आणि जे एक दोन राहिले होते तेच माहीच्या पप्पांनी खाल्ले. आणि कसं आहे ते मला म्हणे असले काही मला दाखवत जाऊ नको, त्यांना खूप जास्त आवडतात आणि मुळात हे खूपच जास्त चविष्ट झाले होते, जसं काही पेढा आहे तसेच. तर ही आहे आमच्याकडच्या पद्धतीने बनवली जातात लाडू. तर प्लीज आवडले तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा कसा वाटला व्हिडिओ.
दे.
<laughs>
दिसायला तर छान दिसतोय, पण खरंच मला दाखवत जाऊ नको. एकतर मी खात नाही, तोंडाला लागल्यानंतर ना मग सुट्टी नाही.
आम्हाला दोघांनाही खूप आवडतात डाळीचे लाडू, पण कसं आहे जास्त गोड खाणं होतंय म्हणून हे जरा असं टाळतात. पण मला खूप इच्छा झाली होती लाडू खायची आणि मी बनवले होते परवा दिवशी संध्याकाळी. <laughs> आज सगळे संपले, दोघांसाठी एक एकच राहिला, एवढे मी खाल्ले.
हे माझ्या नावाचं आहे, पण ह्याने मला दाखवलं नाही बरं का.
<laughs>
<laughs> दाखवलं नाही मला, तर दाखवलं असतं संपलं असतं. शेवटचं आहे ते, आता टेस्ट करणार आहे शेवटचा.
होय, आणि हे एकच राहिलंय, दोनच राहिले.
पेढेसारखे कशाचे?
बेसन पीठ
होय, खूप सॉफ्ट सॉफ्ट आणि हे बघ, हे बघ,
पाकातले मिक्सर मधून बारीक केलं मी.
बस झालं एवढंच नको. हे बघ, छान आहे,
खरंच ताईंनो असं जसं काय वाटतं आपण पेढा खायलो तसे झालेत ना.
एक नंबर क्वालिटी पण छान आहे. तर बस झालं, नको आता, जाऊ दे.
खावं ना.
कंट्रोल करायचं आहे. <laughs>
कशावर कंट्रोल करता?
नाही, गोड नाही खायचं, गोड मला आवडत नाही जास्त.
किती कंट्रोल करतायत, नाही तर 2-2 3-3 लाडू एकदा खाणारे. गुलाबजामुन तर किती बापरे.
गुलाबजामुन नाही आपल्या समोर आणायचं नाही गुलाबजामुन.
आमच्या समोर आमच्या घरी ताईनं गुलाबजामुन जर बनवले ना, पाकिट संध्याकाळी संपलं समजायचं. माही एवढीच खाते हे तर विचारूच नका. किती गोड टाळायचा प्रयत्न केला तरी होत नाही असं.
खूप छान बघ लाडू, जबरदस्त झालाय.
होय, चांगले झाले. होय, खरंच झालेत.
खूप मेहनत घेतली यांनी, 2 दिवस तरी काहीतरी करत होती. मला वाटलंच होतं काहीतरी आहे.
<laughs> तर आवडले असेल लाडू तर एकदा बनवून बघा, खूप टेस्टी बनतात आणि खूप सिंपल आहेत. आणि तुम्हाला ब्लॉग आवडल्यास तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जुने व्हिडिओ आहेत आमचे गावाकडचे पण आहेत, तर प्लीज नक्की बघा आणि पूर्ण बघत जा.
हा,
तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.
बाय.